नमस्कार मित्रांनो, मी आज आलो इथे Baner पॅन कार्ड क्लब रोडला. तर इथं रेडी पोझिशन फ्लॅट्स अवेलेबल आहेत. याचा टोटल कार्पेट सातशेच्या जवळपास आहे आणि तुम्ही बघू शकता की हा एंट्रन्स आहे आणि इथं डिजिटल लॉक दिलेलं आहे आणि डोअर क्वालिटी वगैरे ह्याची सगळे चांगले आहे. ही स्टँड अलोन बिल्डिंग आहे आणि याच्यामध्ये पार्किंग वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आता तुम्ही बघू शकता की दुसरीकडे हॉल आणि डायनिंग एकत्र असतो, पण याच्यामध्ये हॉल आणि डायनिंग हा सेपरेट आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये या लिव्हिंगची जी साईज आहे ती दहा बाय साडे चौदा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की इकडे जो आहे तो हा डायनिंगचा पार्ट वेगळा दिलेला आहे. डायनिंगची सुद्धा साईज इथं चांगली दिलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूया की इथं बाल्कनी आहे. ही बाल्कनी आहे आणि याला फ्रेंच विंडोज दिलेले आहेत. ठीक आहे. हे फ्रेंच विंडोज तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण आत जाऊया. तर आत एंटर केल्यावर इथं पॅरलल प्लॅटफॉर्म आहे किचनसाठी दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं ड्राय बाल्कनी ही सेपरेट आहे. ड्राय बाल्कनीची सुद्धा साईज चांगली आहे, साडेआठ बाय तीनच्या जवळपास आहे आणि ह्याला पण चांगले विंडोज वगैरे ह्याला दिलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर किचनची जी साईज आहे ती साडेआठ बाय नाईन पॉईंट सेवन अशी आहे आणि आता हा रेडी पोझिशन आहे आणि तुम्ही बघू शकता की त्याच्यानंतर इथून एक लॉबी दिलेला आहे. या लॉबीला एंटर केल्यावर तुम्ही इथे बघू शकता की हा चिल्ड्रन्स बेडरूम आहे. चिल्ड्रन्स बेडरूम. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे परत विंडो दिले आहेत. ठीक आहे. एल शेपमध्ये विंडो आहेत, त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं व्हेंटिलेशन, उजेड याचा काहीच प्रॉब्लेम नाही येणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे एल शेपमध्ये विंडो आहे आणि मग हा पूर्ण आहे असा हा चिल्ड्रन्स बेडरूम. याची साईजसुद्धा चांगली आहे. त्याच्यानंतर आपण जो आहे ते कॉमन युटिलिटी एरिया, हा कॉमन टॉयलेट आहे. म्हणजे अजून थोडेसे फिटिंग्स व्हायचे आहेत, ते लवकरच होतील.
आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की हे मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम हा टोटल असा आहे. मास्टर बेडरूमची सुद्धा साईज तेवढीच आहे, दहा बाय चौदा. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की हे मास्टर टॉयलेट आहे. ठीक आहे, हे मास्टर टॉयलेट. तर बघा, तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर याची टोटल प्राईस जी आहे ती नाईंटी लॅक्स आहे, पण नेगोशिएबल आहे, कमी जास्त होऊन जाईल. तर लवकर डिसाईड करा आणि मला नक्कीच कॉल करा.